Shri Kripa computer typing institute व वानखडे अकॅडमी लोणी यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य तालुका स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये परीक्षा केंद्र म्हणून अशोक विद्यालय लोणी, शाह अंजुमन उर्दू हायस्कूल लोणी, मदन महाराज विद्यालय फुल आमला तसेच कनिष्ठ हायस्कूल हिवरा या परीक्षा केंद्रावर प्रथम गट आणि द्वितीय गटमध्ये 630 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धा परीक्षेचे बक्षीस वितरण व सत्कार सोहळा संत गुलाबराव महाराज सभागृह लोणी येथे 6 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला. या बक्षीस वितरण सोहळ्यामध्ये प्रथम गट म्हणून कृष्णा कमलाकर औतकर या विद्यार्थ्याला पियुष माहूरकर यांच्यातर्फे 5100 रुपये ट्रॉफी आणि प्रमाणपत्र, तर द्वितीय बक्षीस कविता अढोळकर या विद्यार्थिनींना अर्पिता राहुल वाठ यांच्यातर्फे 3100 रुपये, तसेच तृतीय क्रमांक म्हणून सोहम मेहरे या विद्यार्थ्याला देवमन लोचन यांच्यातर्फे 2100 रुपये ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच द्वितीय गटामध्ये प्रथम बक्षीस ऋषिकेश तायडे या विद्यार्थ्याला दीपक तिखिले यांच्यातर्फे 5100 रुपये, तसेच द्वितीय बक्षीस म्हणून सागर शिंदे या विद्यार्थ्याला प्रफुल्ल मानके व महेश कडू यांच्याकडून 3100 रुपये, तसेच तृतीय बक्षीस सतीश कांबळे या विद्यार्थ्याला बाळासाहेब भागवत तर्फे 1500 रुपये ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षपद दीपक तिखिले यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून विलास कुरडकर, संगीता सवाई, देवमन लोचन, मोहन माहोरे, अरुण वानखडे, सूरज औतकर, पियुष माहूरकर, निलेश लोहकरे, अर्चना ढवळे, अर्पिता वाट, रोशन मुंदाणे, संतोष सोनुकले यांनी भूषविले. कार्यक्रमाकरिता वृषभ आखरे, विजय धवणे, चेतन वानखडे, सौरभ उघडे यांचे विशेष सहकार्य लाभले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.